नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये Stitch_with_Saritaवरती. तर खूप साऱ्या ताईंनी खूप वेळेला कमेंट केलेली आहे कमेंट सेक्शनला की व्लॉग्स म्हणा, रुटीन व्लॉग्स म्हणा, माझे वर्कलोडचे व्हिडिओ सगळ्या रिक्वेस्टनुसार मी व्हिडिओ पोस्ट करत आहे, पण त्या टिप्स आहेत त्यासुद्धा मी सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आत्ता जॉईन झाला असाल तर पाठीमागचे व्हिडिओ होमपेजला जाऊन पाहू शकता. खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये काय काय महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, ते तुमच्या लक्षात येतील. तर नवीन जे लोक आहेत त्यांच्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ मी हा शेअर करत आहे. तर मग वेळ न घालवता कटिंग करूया किंवा कटिंग पाहूया, पण त्या अगोदर आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करत जा, जास्तीत जास्तीत जास्त शेअर करत जा किंवा बिगिनर्सना सुद्धा या गोष्टी माहीत व्हाव्या त्यासाठी शेअर करणं अतिशय गरजेचं आहे. चला मग व्हिडिओ आता कंटिन्यू करूया.
तर हा ब्लाऊज आहे तो आहे नवरीचा आणि नवरीच्या ब्लाऊजची डिझाईन आपण पाहणार आहोत. खूप सुंदर डिझाईन आपण करणार आहोत कॅनव्हास पेपर वापरून. आणि बऱ्याच साऱ्या बिगिनर्सना सुद्धा ही डिझाईन जर येत नसेल तर अगदी एकदा पाहिल्यानंतरच तुम्हाला ही डिझाईन करता येईल. त्यासाठी बघा पाठीमागचा भाग मी घेतलेला आहे आणि पूर्ण त्याला अस्तर वगैरे जोडून घेतलेला आहे आणि अशा काही प्रकारची इथे डिझाईन आपण करणार आहोत कॅनव्हासवरती. त्यासाठी मी इथे कॅनव्हास घेतलेला आहे. गळा ऑलरेडी इथे तुम्हाला दाखवलेला आहे, त्याच पद्धतीचा होणार आहे आतल्या साईडचा कटिंग आणि बाहेर जो कॅनव्हास आहे त्याच्यावरून आपण पॅच तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे शोल्डरपासून फिटिंग आपला जो आहे ब्लाऊजचा त्याच्या 1 इंच आतमध्ये डबल घडी कॅनव्हासची घेतलेली आहे. डबल घडी घालायची आहे. ओपन भाग आहे तो आपल्या पुढच्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे ब्लाऊजच्या ओपन भागाच्या बाजूला, आणि पॅक भाग आहे तो इकडे दोन्ही साईडला आपण सेंटरला कॅनव्हास असा लावून घ्यायचा आहे. पिन लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण गळ्याचा डिझाईनचं मार्किंग करणार आहोत. त्यासाठी मार्किंग करून घेऊया. तर इथे मी 13.5 इंचावरती एक मार्किंग करत आहे. हा आपला गळ्याचा डीपनेस होणार आहे. त्यानंतर आपल्याला वरून बघा टेप असा पकडायचा आहे. त्यानंतर 13.5चं मार्किंग झालं की ते 10 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 10 ते 9.75 इंचसुद्धा चालेल. तुमच्या गळ्याच्या लेंथनुसार तुम्हाला इथे मार्किंग कमी जास्त करण्याची मुभा असते. त्यानंतर आपल्याला इथे 2.25 इंचावरती गळ्याची रुंदी आहे ती मार्किंग करायचं आहे. 2.25 इंच मार्किंग केल्यानंतर खाली आपल्याला एक 8 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे झाले आपले 4 मार्किंग. गळ्याची उंची 3 ठिकाणी मेजर केलेली आहे आणि रुंदी 1 ठिकाणी. त्यानंतर 8 इंचावरती मार्किंग आपण जे केलेलं आहे तिथे आपल्याला 3.75 इंच मार्किंग करायचं आहे. 4 इंचसुद्धा करू शकतो तुम्हाला जर रुंद गळा हवा असेल तर. तर मी ते 3.75 इंचावरती केलेले आहे. पाव इंच आपल्याला शिवून जाणार आहे, तर बरोबर आपला 4 इंचाची रुंदी आपल्याला इथे मिळणार आहे. 4च्या डबल 8 इंच गळा आपला रुंद होणार आहे. आता या मार्किंगला जोडून घ्यायचं आहे आपल्याला. 2.25 इंचाची रुंदी आणि 10 इंचावरती आपल्याला जे मार्किंग आहे तिथे आपल्याला चौकोनी बॉक्स बनवायचा आहे. कॅनव्हासची घडी तुम्हाला मी मोजून दाखवते आपण किती इंच कॅनव्हास घेतलेला आहे. तर डबल घडी ते 8.5 इंचाची आहे, म्हणजे आपल्याला इथे 17 इंचाचा कॅनव्हास घ्यायचा आहे. त्याची डबल घडी घातली की आपल्याला हे 8.5 इंच मिळणार आहे.
आता हे जे 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला गळ्याचा कर्व शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, त्यासाठी आपण इथे 8 इंचावरती मार्किंग केलं होतं आणि खालचा जो गळा आहे तो 9.75 ते 10 इंचावरती मार्किंग केला होता. त्यानंतर काहीसा आपल्याला खालच्या बाजूनी अशा पद्धतीचा कर्व देत आपल्याला हा गळा तयार करायचा आहे. तुम्हाला इथे फ्रेंच कर्वची जर यूज होत असेल तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता, पण मी इथे हातानेच हे मार्किंग करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गळा तयार करून घ्यायचा आहे. जो गळा मी तुम्हाला कपड्यावरती तयार करून दाखवला होता, कॅनव्हासच्या खाली जो कपडा आहे त्याच्यावरती तोच गळा आपण इथे प्रॉपर रीतीने माप घेऊन कॅनव्हासवरती मार्किंग करणार आहोत. आता इथून 10 इंचापासून खाली आपल्याला 3 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. अजून एक मार्किंग आपल्याला इथे 1.5 इंचावरती करायचं आहे. तर 3 इंचापासून पुढे 1.5 इंच मार्किंग केलं की असा काही आपला हा 3 इंचाचा पुन्हा क्रॉस येणार आहे. तर तिथे आपण अशा पद्धतीची रेष आहे ती ओढून घ्यायची आहे आणि तिथून खाली आपल्याला हा डायमंड शेप 13.5 इंचावरती जो आपण मार्किंग केलेला आहे तिथे करून घ्यायचा आहे. अशा काही पद्धतीने तुम्हाला हा गळा अगदी व्यवस्थितपणे कुठेही गडबड न होता हा गळा तुम्हाला रेडी होणार आहे. मी ते तुम्हाला लक्षात यावं त्यासाठी व्यवस्थित कर्व जो आहे तो पिंक कलरच्या चॉकनी मार्किंग केलेला आहे आणि खालच्या बाजूची डिझाईन जी आहे ती तुम्हाला ॲज it is येणार आहे. ह्याच्यामध्ये बघा, जो इथे मोबाईलमध्ये मी तुम्हाला फोटो दाखवत आहे तो क्लायंटने इथे मला सेंड केलेला फोटो आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हा गळा तयार करायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला हा गळासुद्धा कटिंग करायचा आहे. आता आपण जो आर्महोल आहे तो इथे मार्किंग करून घ्यायचा आहे आणि शिल्लक राहिलेला आपला कॅनव्हास आहे तो कट करून टाकायचा आहे. त्यानंतर बघा, आता आपण जो पॅच तयार करणार आहोत तो अशा पद्धतीने करायचा आहे. जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही हे प्रॅक्टिस करून तुम्हाला सुद्धा परफेक्ट येणार आहे. तर आपल्याला हलक्या हाताने इथे शेप द्यायचा आहे. जो की आपण कॅनव्हास काढलेला आहे तो ॲक्च्युअलमध्ये पॅच तयार होतोय आपला आणि तो पॅच आपण वेगळ्या पद्धतीने तयार करून लावणार आहे वरती ब्लाऊजला. इथे आता मध्येच इथे ही बॉलपिन लावलेली आहे पण ती येते, ती काढून व्यवस्थित ठिकाणी सेट करते मी, म्हणजे व्यवस्थित आपल्याला इथे मार्किंग करता येईल. अगदी फ्री हँडनी तुम्हाला हे मार्किंग करायचं आहे. कमी जास्त इकडे तिकडे पाव इंच अर्धा इंच ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. तुम्हाला जो मी फोटो दाखवलेला आहे पुन्हा तो पहा आणि याच पद्धतीने तुम्हाला हा मार्किंग किंवा डिझाईन जो आहे तो तयार करायचा आहे. पुढे जाऊन पाहणारच आहोत आपण हा अगदी इन डिटेल गळा कसा तयार करायचा आहे तो. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो हा मेन फॅब्रिकवरती कॅनव्हास जो पिन लावून अटॅच करून घेतलेला आहे तो वेगळा करायचा आहे. आणि जसा आपला खालचा गळा कॅनव्हासवरती मी तुम्हाला दाखवला होता त्याच पद्धतीने आपल्याला हा कॅनव्हासवरती गळासुद्धा मिळालेला आहे. आता इथे आपल्याला दोन्ही साईडला पिन लावून घ्यायचे आहे आणि हा कॅनव्हासचा जो डिझाईन आपण ड्रॉ केलेला आहे तो आपल्याला ते व्यवस्थित जसं मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने अगदी हळूवारपणे कटिंग करायचं आहे. कटिंग करताना बघा मी कुठून कैची कुठे इकडे व्यवस्थित फिरवते आणि कशी फिरवते त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा इथे कटिंग करायचं आहे.
आतला गळा न कटिंग करता बाहेरचा गळा आपल्याला कटिंग करायचा आहे किंवा बाहेरचं जे मार्किंग आहे आर्महोलपासून आतचं आणि पॅच वर्कवालं ते आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता या साईडला सुद्धा म्हणजे कॅनव्हासच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला प्रॉपर हा जो कॅनव्हासवरती मार्किंग दिसत आहे चॉकचा त्याने इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. ॲज it is जे आहे ते सेंटर काढून घेतोय आणि त्यानंतर बघा इथे पिना लावलेले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा काही पद्धतीने आपल्याला हा गळा ॲक्युरेट मिळालेला आहे कॅनव्हास पेपरवरती. आता हा कपडा आपण कसा यूज करून गळा तयार करणार आहोत ते पाहणार आहोत. आता हा साडीचा कपडा आहे, ही पिंक कलरची साडी आहे ब्रॉकेट सिल्कची आणि त्याला ग्रीन कलरची बॉर्डर आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे, जो की मी तुम्हाला कटिंग करून अगोदरच दाखवलेला आहे. बॅक पार्ट आहे तो. आणि हा आता बघा डिझाईन जी आहे ती उभी आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त साडीतला कपडा आपण काढू शकत नाही, त्यामुळे मी ते काय करत आहे, हा कपडा कसा ॲडजस्ट करायचा आहे ते आपण पाहणार आहोत किंवा तुम्हाला मी ते सांगणार आहे. बॉर्डर आहे ती बाजूला कट करून घेतलेली आहे. नंतर हा जो कपडा आहे तो सेंटर पकडून आपल्याला कट करायचा आहे. सेंटर कट करून घेतल्यानंतर हा जो प्लेन पॅच आहे तो सुद्धा आपल्याला थोडाफार कमी करायचा आहे, म्हणजे आपल्या डिझाईनला इक्वली आणि इवन डिझाईन येणार आहे. आता ह्याची जी डिझाईन आहे, हे जे कोयरे आहेत किंवा हे जे डिझाईनचे वरती त्याचे जे पाकळ्या आहेत त्या एकाच बाजूला गेल्या पाहिजेत, म्हणजे वरच्या बाजूला. त्यासाठी आपल्याला इथे हे प्रॉपर जोडून घ्यायचं आहे. जोडून घेतल्यानंतर त्याच्यावरती उलट्या बाजूला हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे, जे आपण कटिंग घेतलेला आहे, कटिंग पेपर आहे तो. तर हा पेपर याच्यावरती ठेवून प्रॉपर आपल्याला पिन लावून घ्यायचे आहेत, सेंटर टू सेंटर मॅच करायचा आहे आणि व्यवस्थित अगदी कडेहून किंवा काटोकाट आपल्याला ही टीप मारायची आहे. अशा पद्धतीने टीप मारून आपल्याला घ्यायचे आहे. आता टीप मारल्यानंतर बघा खालचा जो पॅच आहे डायमंड सारखा तो सुद्धा इथे शिवून घ्यायचा आहे आपल्याला. जस्ट मी इथे कपडा उलटा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हा पॅटर्न जो आपण कटिंग केला होता गळ्यासाठीचा कॅनव्हासवर तो ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला पिनअप करून व्यवस्थित सेट करून टीप मारून घ्यायची आहे. इथे जास्त काही तुम्हाला मेहनत करायची गरज नाही, पण तुम्हाला खरं सांगू का, हा पॅच किंवा ही डिझाईन तयार झाल्यानंतर ब्लाऊज इतका सुंदर दिसणार आहे की विचारू नका. खरं सांगतेय, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्णपणे पाहायचा आहे. अगदी तुम्ही नवीन जरी ब्लाऊज शिवायला शिकत असाल, तुम्हाला बारीक सारीक टिप्स, बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक सगळ्या ह्याच्या फिनिशिंगच्या ज्या गोष्टी असतात त्या माहीत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी प्रॉपर पहा, न स्किप करता पहा. म्हणजे तुम्ही सुद्धा ॲज it is design तुमच्या क्लायंटला करून देऊ शकता आणि अशी डिझाईन तुम्ही करून दिला तर क्लायंट खरंच तुमचं खुश होणार आहे आणि तुमच्या ऑर्डरमध्ये वाढच होणार आहे, तुमचा बिझनेस आहे तो ग्रो करणार आहे. आता बघा इथे जो आपण शिवून घेतलेला पॅटर्न आहे तो एक्झॅक्टली आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग केल्यानंतर सेंटर पॅच काढायचा आहे. आता सेंटर कट मारल्यानंतर पिना आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या पिना आहेत त्या मी इथे काढून घेते.
आणि हा झालेला आपला आहे कॅनव्हासवरचा कपड्यावरती तयार केलेला पॅच. याची डिझाईनसुद्धा तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित सेंटर जोडून घेतलेला आहे. डिझाईनसुद्धा एकाच बाजूने आलेली आहे, उलटी सुलटी न होता. तर ह्या काही बारकावे असतात कपड्यातले किंवा शिवणकामाचे, ते सुद्धा तुम्हाला जमले की तुमचं फिनिशिंग आणि तुमचं काम अगदी परफेक्टच होणार आहे. आता आपण जो पाठीमागचा पार्ट काढून घेतला होता बॅक पार्ट, तो घ्यायचा आहे. आणि बॅक पार्टवरती आपण नेहमी गळा लावताना कॅनव्हास जोडताना सरळ बाजूने हा कॅनव्हास जोडतो आणि आतल्या साईडला पलटी करतो. पण आपल्याला फक्त आज शेप न जोडता, शेप न काढता, शेप न करता, गळ्याचा आकार न करता हा पॅच आहे तो गळ्याच्या वरती यायचा आहे. म्हणजे मेन फॅब्रिकच्या वरती सुद्धा हा कपडा आला पाहिजे. त्यासाठी मी काय केलेलं आहे तुम्ही पाहिलात ना व्हिडिओमध्ये, बॅक पार्ट आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि उलटा पार्ट ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपण जो पॅच तयार केलेला आहे वेगळ्या कपड्याचा तो सुद्धा उलटा ठेवलेला आहे. एकावरती एक उलटा कपडा ठेवल्यानंतर किंवा उलटा पॅच ठेवल्यानंतर पिन लावून घेतलेले आहे आणि सेंटरला सेंटर मॅच झालेला आहे की नाही ते पाहायचं आहे आपल्याला सगळ्यात अगोदर. आणि जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला गळ्याचा आकार आहे किंवा गळ्याचा शेप आहे तो शिवून घ्यायचा आहे. आता हा गळ्याचा कर्व जो आहे खालच्या बाजूने सुद्धा आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा, तो तुम्हाला अगदी परफेक्ट जमला की तुम्हाला ब्लाऊजचा शेप अगदी इतंभूत जमणार आहे किंवा परफेक्शन तुमचं खूप सुंदर होणार आहे. दोन्हीही साईडला पिना लावून घ्यायच्या म्हणजे कपडा हलत नाही, कारण हा सिल्कवाला कपडा आहे मेन फॅब्रिकचा, तो खालच्या बाजूला आहे, त्यामुळे आपल्याला शिवताना थोडासा कमी जास्त होऊ शकतो. त्यासाठी काळजी घेत घेत मी इथे शिवत आहे. शिवून झाल्यानंतर तुम्हाला हे मी आता पिना काढून दाखवते आणि पलटी करून पाहूयात आपण. हे पलटी यासाठी करायचं आहे की कुठे आपल्याला चून आलेली आहे का किंवा कुठे आपल्याला शिलाई मारताना कपडा गडबड झालेला आहे का. तर चेक केल्यानंतर बघा परफेक्ट आपला हा पॅच जॉईन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतला जो गळ्याचा आकार आहे
तो पाव इंचाचा मार्जिन देत आपल्याला हे कटिंग करायचं आहे. कटिंग करताना पाव इंचापेक्षा अजिबात जास्त कपडा ठेवू नका. बऱ्याच वेळेला मी पाहतेय किंवा बऱ्याच नवीन ताई आहेत त्या अर्धा इंचाचा कपडा कधी कधी ठेवतात गळा कटिंगला, तर इतका कपडा ठेवण्याची अजिबात गरज नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा कपडा उलटा करताना किंवा पलटवताना प्रॉब्लेम येऊ शकतो. आता जिथे कॉर्नर आपले आलेले आहेत किंवा कर्व आलेले आहे तिथे आपल्याला इथे कट्स लावून घ्यायचे आहेत. कट्स लावल्यामुळे गळा अगदी व्यवस्थितपणे हा पलटी होतो, फिनिशिंग छान येतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हा गळा जो आहे तो पलटी करायचा आहे. तो पलटी कसा करायचा, अगदी हळूवारपणे कट्स मारताना सुद्धा शिलाईच्या पलीकडे जाऊ नये किंवा तुमचा कपडा फाटू नये ह्याची दक्षता तुम्हाला नेहमीच घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता हा आपल्याला पिंक कलरचा जो पॅच आहे ग्रीनवरती तयार केलेला तो वरच्या बाजूने सरळ करून घ्यायचा आहे. आणि वरच्या बाजूने सरळ करून घेतल्यानंतर बघा शिलाई मारताना प्रॉपर आपला जो फिनिशिंगचा भाग आहे, सेंटरचा भाग आहे तो आतच गेला पाहिजे आणि याच्याबरोबर काटोकाट जे आहे किंवा कडेला आहे ती टिप मारून घ्यायची आहे.
तुम्ही असे सुंदर सुंदर ब्लाऊज जर शिवलेत, आता सध्या लग्न सीझन चालू आहे, लग्न सराई चालू आहे, नवरीचे ब्लाऊज, कलवरीचे ब्लाऊज किंवा घरातल्या कोणीही इतर कलोऱ्या असतात, मावशी, मामी, ताई, अगदी नवरीची आईसुद्धा, अशा काही ऑर्डर तुमच्याकडे सुद्धा आल्या तर तुम्ही असे ब्रॉकेटचे ब्लाऊज असतील, काठपदर असतील तर अगदी कपडा जेमतेम आहे का, बसतोय का पाहून तुम्ही हे त्यांना आयडिया देऊ शकता, डिझाईन दाखवू शकता. आणि त्यांना जरी डिझाईन आवडली तर खरं सांगते, एकामागे एक तुमच्याकडे रांग गिरायकाची लागल्याशिवाय राहणार नाही. कारण जास्त ठिकाणी लेडीजना एखादीचं ब्लाऊज आवडलं तर त्याच डिझाईनचं खूप ट्रेंड चालू होतं. जसं की आपल्या शॉपमध्ये सुद्धा खूप साऱ्या डिझाईन रिपीट रिपीट इतका वेळ केलेल्या आहेत, अगदी 100 ते 150 ते 200 वेळेला काही काही डिझाईन मी रिपीट केलेले आहेत. अक्षरशः मला कंटाळा येतो पण क्लायंट कंटाळत नाही. त्यानंतर आम्ही ती डिझाईनसुद्धा दाखवायची बंद करतो. अशा खूप साऱ्या डिझाईन इतक्या वर्षामध्ये मी सुद्धा रिपीट केलेल्या आहेत, रिपिटेशन त्या डिझाईनचं झालेलं आहे. सो तुम्हीसुद्धा नवीन बिझनेस चालू केला असाल किंवा तुम्हीसुद्धा डिझाईनचे ब्लाऊज शिव पाहत असाल तर असे काही डिझाईन्स तुम्हीसुद्धा क्रिएट करा, ज्यामुळे तुम्हाला अशा डिझाईनची ऑर्डर पुन्हा पुन्हा येईल, तुमचं नाव लौकिक होईल. आणि खरं सांगू का तुम्हाला की हे जे आपलं शिलाई काम आहे ते कोणत्याही पब्लिसिटीने किंवा कोणत्याही ॲडव्हर्टाइजमेंटनी न होता जास्त करून ही माउथ पब्लिसिटी आहे त्याने होतं. कारण एखाद्या स्त्रीच्या अंगावरती ब्लाऊज बघितलं, समोरच्या स्त्रीला तर ते आवडलं तर खरंच ती तुम्हाला विचारणार आवर्जून की हा ब्लाऊज तुम्ही कुठे शिवलाय. मग भलेही तिची साडी तुमच्यापेक्षा भारी असेल तरीसुद्धा तुमची साडीच तिला छान वाटणार आहे, ब्लाऊज सुंदर वाटणार आहे. जसं आपण कटिंग केलेलं आहे त्याच्या कडेने आपल्याला हे टीप मारून घेऊन हे फिक्स केलेलं आहे. पिन लावलेली काढून घ्यायची आहे, कुठे धागा धुगा असेल तर तो लगेच काढून बाजूला कट करून टाकायचा आहे. शोल्डरसुद्धा आपल्याला ते लागली चेक करायचे आहे आणि ते शोल्डरला ते डबल टीप मारून घ्यायचे आहे. कारण कसं आहे, आपण हा पॅक केलेला भाग आहे तो ओपन होऊ नये, एखादा फिसकू नये कपडा, कारण हा सिल्क ब्रॉकेटमधल्या साडीचा कपडा आहे, तर इथे सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा जे ब्रॉकेट आहे ते सुद्धा दोन्ही शोल्डरवरती दिसत आहे, कुठे अधूनमधून न दिसता व्यवस्थित आपल्याला सेम ठिकाणी सेंटर पकडल्यामुळे ते आलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरून लेस लावायची आहे. ही छोटी समोसा पट्टी आहे, खूप नाजूक आहे आणि खूप सुंदर दिसतीये. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की मोठ्या मोठ्या लेस खूप छान दिसतात, तर असं काही नाही, अगदी छोटीशी लेससुद्धा तुमचं काम खूप सुंदर बनवून जाते. जसं की ही लेस मी आता लावतीये ब्लाऊजला, ती लेस तुम्ही पाहू शकता, अगदी पाव इंचाच्या रुंदीची लेस आहे. पाहायला गेलं तर फार काय अट्रॅक्टिव्ह वाटली नाही, सिम्पल पाहिली की, पण ती जर अशी तुम्ही डिझाईन करून तुमची क्रिएट ही डिझाईन जी आहे ती करून त्याच्यावरून जर तुम्ही लावून द्याल तर क्लायंट खरंच ती अगदी सुंदर झालेली आहे हे तुम्हाला आवर्जून सांगितल्याशिवाय राहणार नाही. आता दोरीसुद्धा मी ते लागलीच घेतली आहे. मी पहा तुम्हाला रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपलं स्टिचिंग स्किल किंवा कटिंग स्किल इन्क्रीज कसं करायचं, त्यासाठी ब्लाऊज शिवताना, ब्लाऊज शिवायच्या अगोदर, ब्लाऊज कटिंगच्या वेळेला काय काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणती कोणती गोष्ट तुम्हाला लक्षपूर्वक इथे करायचं आहे.
की लागलीच तुमचा ती जर गोष्ट तुम्हाला तिथे लावायची असेल, अटॅच करायची असेल तर हातासरशी तुमची ती लेस किंवा ती गोष्ट भेटली पाहिजे, ज्यामुळे तुमचा वेळ वाचतो, ज्यामुळे तुमचं काम पटापट पटापट होऊन जातं. आणि ते बघा, गोल्डन कलरची लेस लावताना सुद्धा मी धागा चेंज केलेला आहे, कारण जितकं आपण फिनिशिंग, जितकं आपलं काम छान सुंदर रेखीव करू तितकं क्लायंटच्या पसंतीला ते पडतं आणि आपल्यासुद्धा क्लायंटमध्ये वाढ होते, ग्रोथ होते आपल्या बिझनेसमध्ये. आता आतल्या बाजूचा गळा आहे त्याला ही लेस माझी लावून झालेली आहे. आता लेस खूप छोटी आहे, सोबतच मी दोरीसुद्धा अटॅच केलेली आहे, कारण एकाच वेळेला दोन गोष्टी होतात, दोरीसुद्धा वेगळी अटॅच करण्यासाठी वेगळी शिलाई मारायला लागत नाही. ही आतल्या गळ्याला तुम्ही पाहू शकता इतकी सुंदर आपली लेस दिसतीये. त्यानंतर क्लायंटनी अजून एक लेस चॉईस केली होती, ती आहे ही, तीसुद्धा खूप नाजूक लेस आहे. खूप सुंदर सुंदर लेसचं कलेक्शन आपल्या शॉपमध्ये असतं. तर तुम्हीसुद्धा काही गोष्टी विसरता, काही गोष्टी आणायच्या राहून जातात, तर मार्केटचे व्हिडिओसुद्धा, व्लॉगसुद्धा मी शेअर केलेले आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. होम पेजला व्हिजिट देऊ शकता नवीन जर आपल्या चॅनलवरती तुम्ही आता आला असाल किंवा आत्ता आपल्याला जॉईन झाला असाल तर. आता ही सुद्धा लेस खूप सुंदर आहे, बारीक आहे, नाजूक आहे, ट्रेंडिंगमध्ये चाललेली ही गोल्डन लेस आहे. तर हिलासुद्धा आपण बघा ज्या ज्या डिझाईनचे शेप आहे, जसे आकार आहे त्याच आकारामध्ये फिरवत फिरवत आपल्याला ही लेस लावायची आहे. जिथे पॉईंट आहे, जिथे सेंटर आहे तिथे आपल्याला परफेक्ट पॉईंट आला पाहिजे, ही काळजी मात्र तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. कारण तुम्ही हे डिझाईन तयार करताना तुमचं स्किल किती वापरताय, तुम्हाला डिझाईनची कितपत माहिती आहे, तुम्हाला त्याचे कर्व कितपत व्यवस्थित करता येतात, कॉर्नर कितपत इथे सेट करता येतात, ह्याच्यावरती सुद्धा तुमच्या कामाची क्वालिटी ठरली जाते. तर हे पहा, इथे मी जी लेस आहे ती अतिशय व्यवस्थित पद्धतीने, सुंदर पद्धतीने ती अटॅच करते. डबल लेसचा आपण हे वर्क केलेलं आहे किंवा डिझाईन केलेलं आहे. आणि ही लेस आता या भागाला पूर्ण लावून झाल्यानंतर ह्याला डबल टीप आपल्याला मारायची आहे, कारण आपण हा पॅच लावताना वरून जो डायरेक्ट कपडा अटॅच केलेला आहे त्याच्या कपड्यांचे धागे निघू नयेत, त्या पिसाचे धागे उकलू नयेत किंवा फिसकू नयेत, त्यासाठी दोन्ही शिलाईच्या मध्ये आपल्याला हा आपल्या कपड्याचा ओपन भाग आहे तो बंद करायचा आहे, लॉक करायचा आहे. आणि त्यामुळे तुमचा हा कपडा म्हणा किंवा वॉश केल्यानंतर सुद्धा ब्लाऊज पिंक कलरच्या पार्टचा धागा निघणार नाही, कुठेही फिसकणार नाही, कारण आपण लेस लावताना वरून दोन टिपा मारलेल्या आहेत, दोन टिपेच्या आतमध्ये याला लॉक केलेला आहे. अशा काही पद्धतीने आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. बॅक पार्ट आहे तो. आता इथे बघा, दोरी आहे ती कट केली मी आणि ह्यांना गोंडे हवे होते, सेम कपड्याचे गोंडे द्या म्हटले होते, पण आता आपण जी डिझाईन तयार केली पॅचवर्कची ती डिझाईन तयार करताना त्या कपड्याला जे काठ होते त्याच काठाची आपण इथे गोंड्यासाठीची डिझाईन तयार करणार आहोत किंवा तेच काठ आपल्याला ह्या गोंड्यासाठी वापरायचे आहेत. आता इथे आपल्याला त्रिकोण गोंडे तयार करायचे आहेत. सिंगल करा, डबल करा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. बॉर्डर इथे होती तर मी दोन दोन गोंडे केलेले आहेत, कारण क्लायंटसुद्धा खुश होतात. आपल्या मर्जीने त्यांना काहीतरी असं छान करून दिलं तर त्यांना कधी कधी सांगता येत नाही काय करायचं आहे काय करायचं नाही. बऱ्याच वेळेला लटकनसुद्धा लावून लावून कंटाळतात क्लायंट. त्यावेळेला तुम्ही असे कापडी गोंडे लावून देऊ शकता आणि अट्रॅक्टिव्हच वाटणार आहे, कारण प्लेन कलरचा ग्रीन ब्लाऊज आहे, त्यानंतर ब्रॉकेटमध्ये पिंक कलरचा पॅच आहे आणि त्याच्यावरती ही काठाची डिझाईन आहे किंवा काठ आहे त्याचे हे गोंडे तयार झालेले आहेत. तर जवळजवळ केलेले आहेत, अतिशय सुंदर दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या साईडच्या दोरीला सुद्धा मी हे व्यवस्थित सेट करून अटॅच करून गोंडे तयार करून घेते. तसं पाहायला गेलं तर गोंडे तयार करण्याची खूप सारी वेगवेगळी पद्धत आहे, पण हे पटकन होणारे सोप्या पद्धतीचे त्रिकोणी गोंडे आहेत जे मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे गोंडे तयार केल्यानंतर व्यवस्थित हे उलटे करून घ्यायचे आहेत आणि काहीसे असे हे गोंडे आपले डबल डबल बॉर्डरचे तयार झालेले आहेत. ह्याला धागा वगैरे राहिला असेल तर लागलीच कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्या ब्लाऊजला जो कट्स मारून मार्किंग करून घेतलं होतं टक्सचं, तिथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत. आता रेग्युलर ब्लाऊजला बॅक पार्टला आपण ज्या टक्स देतो अर्धा इंचाची रुंदी घेऊन तीच द्यायची आहे. पुन्हा इथे धागा चेंज करायचा आहे, कारण कितीही कलरफुल ब्लाऊज असेल, कितीही लेस चेंज कराव्या लागल्या त्या त्या हिशोबाने आपल्याला इथे धागा चेंज करायचा आहे, कारण शेवटी पर्याय नसतो. तुम्हाला जर क्वालिटी चांगली द्यायची असेल तर क्लायंटना तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीसाठी थोडीशी तुम्हाला तकलीफ तर घ्यावीच लागते, कारण इथे बघा धागा परत परत चेंज करण्याची किटकिट तर राहते, पण पर्याय नाही, प्रत्येक वेळा तितका वेळ तुम्हाला द्यावाच लागेल. इथे तुम्हाला अजिबात शॉर्टकट मारता येत नाही. सो ग्रीन कलरचा धागा पुन्हा मी इथे घातलेला आहे आणि पुन्हा याला आता टक्स मारून घेते. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच टक्स मारायचा आहे. आता इथे तुमचा गळा रुंद आहे तर टक्स तुम्ही अगदीच जवळ नाही घेतला तरी चालेल, एखादा इंच कमरेकडच्या बाजूला घेतला तरीही चालणार आहे. टक्स मारल्यानंतर पुन्हा एकावरती एक पार्ट टाकायचा आहे, बॅक पार्ट, आणि फिटिंगकडच्या बाजूने थोडासा राऊंड कटिंग करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तुमचा ब्लाऊज पाठीमागून परफेक्ट बसतो. आता या ब्लाऊजला आपण लावायची आहे ती कंबरपट्टी. कंबरपट्टी लावताना आपल्याला काठ जे आहे ते पॅक आहे तरी ते पलटी करायची गरज लागणार नाही, पण तुमची दोन्ही साईडनं सेम ओपन पट्टी असेल तर एका साईडने तुम्ही अर्धा इंच पाव इंच दुमडून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ह्याच्यावरूनच दाबटीप देऊन घ्यायचे आहे. कमरेच्या पट्टीला दाबटीप देणं हे कंपल्सरी आहे, तुम्ही ते स्किप न करताही दाबटीप द्या, ज्यामुळे तुमची कमरेची पट्टी फिनिशिंगने बसते, ब्लाऊज तुमचं उचलत नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्याला त्या अगदी लक्षात ठेवून त्या अगदी कराव्या लागतात, नाहीतर तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग थोडंसं इकडे तिकडे व्हायला वेळ लागत नाही.
तर अशा काही पद्धतीने आता कमरेची पट्टी लावून झालेली आहे आणि पहा ब्लाऊजची डिझाईन आपल्या तयार झालेली आहे. इथे तुम्ही जर हेवी साईजचे लटकन लावलात किंवा मीडियम साईजचे लटकन लावलात गोल्डन कलरचे, पिंक कलरचे कॉन्ट्रास्टमध्ये, तरीसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. तर हा व्हिडिओ आजच्या डिझाईनचा नवरीच्या ब्लाऊजचा तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जो खालचा जो आपण डायमंड शेप काढलेला आहे, पॅच काढलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही मोकळा न ठेवता सुंदर सुंदर पॅच आहे ते अटॅच करू शकता. मग त्यातला हा एक डायमंडचा पॅच आहे तो लावू शकता किंवा ड्रॉपवाले पॅच आहे ते लावू शकता. आता मी ते ब्लाऊज तयार झाल्यानंतर पाहूया कोणते पॅच लावलेले आहेत, कारण क्लायंटने जे सिलेक्ट करून दिलेले असतात, सांगितलेले असतात, तेच पॅच आपल्याला लावायला लागतात. काहीसं फायनल लुकचं ब्लाऊज हे असं तयार झालेलं आहे आणि त्याला मी ड्रॉपचे 2 पॅच लावलेले आहेत. सो चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. Stay continue, subscribe, bye bye.